बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या बाबत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांना निवेदन देण्यात आलं.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं पालिका उपायुक्तांना निवेदन सादर करण्यात आलं. महानगरपालिकेतील विविध संवर्गातील दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम सामावून घेण्याकरता नगरविकास खात्याकडून फेरदुरुस्तीसाठी पालिका प्रशासनास पदनिहाय स्वतंत्र प्रस्ताव सादर करण्याचं पत्र प्राप्त झालं असून या अनुषंगानं या बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांचा सेवेत कायम करण्यासंदर्भातला दुरुस्ती प्रस्ताव शासनाकडे लवकरात लवकर सादर करावा असं या निवेदनात म्हटलंय. यावेळी पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी या कर्मचाऱ्यांचा फेरदुरुस्ती प्रस्ताव लवकरात लवकर नगरविकास खाते यांच्याकडे सादर केला जाईल असं आश्वासन ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांना दिलं.
या पत्रावर लवकरच कारवाई केली जाईल. या पत्रातील काही त्रुट्या ऐंशी टक्के पूर्ण झालेल्या आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनियनचे पदाधिकारी गेल्या महिन्यापासून या त्रुटी करण्यासंदर्भात मी असेल, बाळासाहेब असेल, रामचंद्र शिवे असेल, अरुण मेत्रे साहेब असतील, आम्ही अनेक कर्मचाऱ्यांनी, सतीश कांबळे असतील, या कर्मचाऱ्यांनी आम्ही एक महिन्यापासून सामान्य प्रशासन विभागाकडे पाठपुरावा करत होतो. त्या अनुषंगाने हे ऐंशी टक्के काम झालेलं आहे, वीस टक्के काम राहिलेलं आहे. लोकरे साहेबांना आम्ही आता निवेदन दिलेलं आहे.
यावेळी अध्यक्ष बापू सदाफुले, बाळासाहेब थोरात, अरुण मेत्रे, रामचंदन शिवे, धनाजी लोंढे, सुनील शिंदे, सतीश कांबळे, नीलम गायकवाड, शिवराज शिंदे, ट्रेड युनियनचे पदाधिकारी तसंच बदली रोजंदारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.